अरे माऊली, अरे मला मदत करताल ना?
हा. हेला निंग बाई, आता मी नाही मदत करू लागणार.
मला थोडीशी मदत करू लाग मला, चल.
नाही, मी खेळतोय आता, जा.
खेळू नको, चल.
खेळू नको म्हणजे लहान मुलांचं तर खेळणंच काम असतं.
चल लवकर.
लहान मुलांचं तर खेळणंच काम असतं. मला नको सांगू, मी खेळतोय.
अय.
मग येऊ का तुझ्याकडं?
कोणा मला खेळायचंय.
उतर.
उतरतो, थांब.
माऊली.
हो.
काय म्हणून राहिली मम्मी तुला?
हा ना बाबा, थांबशान.
काय थांबशाल?
उतर पटकन, चल.
उतरतोय ना. आह. काय करायचंय मम्मी आता?
तिला मदत करू लाग, ती जे सांगेल ते करू लाग. शाळेत का बरं नाही गेला आज तू?
आज जाऊ द्या बाप्पा, आज सुट्टी घे.
बरं ठीक आहे, का नाही गेला ना शाळेत तर मग इथं मळ्यात कामं करू लाग तिला. हा.
आता मम्मी उभी राहिली, मम्मीला बी काम करायला लावा.
हा, ती पण करील आणि तू पण कर.
अरे असं लाव ना व्यवस्थित.
आणि तुम्ही काय करताय?
हा, ते बघ ते पडायला लागले.
थांब ना आता मम्मी, लावू राहिलो ना. हा थांब. अजून आता झाले ना सगळे झाड?
हा झाले शेवटचं एवढं. असा कंटाळा येईल असं काम नका करू.
अरे खाली लाव ना असं.
काम कर.
खेळता खेळता.
जाय हो तू तिकडे जाय आता खळवाडीत जाय, घराकडे जाय, आपला अभ्यास बिभ्यास करीत बस.
अभ्यास कर.
वय जाय जाय आता वय.
तुम्ही बी लय बाप्पा, मला नुसतं अभ्यास खेळायला गेलो का लगे पाठवून देता मला.
हा मग अभ्यास नको करू मग काही. मग आम्हाला करतो का आयुष्यभर? अभ्यास नाही करायचा तर मग तुला त्याला सांगता येत नाही का अभ्यास कर काही?
काय अहो त्याला सकाळपासून सांगू राहिले पण तो ऐकतच नाही माझं.
ऐकत नाही म्हणजे काय मग तुझं नाही ऐकत ऐक.
मला मदत करेन ना, अभ्यास करेन ना.
अरे
पण तुम्ही त्या आवाज द्या त्याला.
ओ बापरे,
हा
तुमचं ऐकन तुम्ही त्या आवाज.
ओ बापरे,
काय झालं एवढा दमत आलाय?
मी तुझा अभ्यास करायला बसलो ना, तर तुला तुला असं डायरेक्ट काळं काळं लय खतरनाक दिसलं भूतड.
हा काय? बापरे,
काय
सफेद सफेद का घालवलं होतं, सफेद काहीतरी घालवलं होतं आणि डायरेक्ट ना काळं काळं तोबड होतं, काय का काय, लय खतरनाक होतं बाप्पा. तुम्ही पटकन चला मा बरोबर आता, पटकन चला.
चला हो.
भूतड? चाल बर चला चाल.
मग चला पटकन
कोणत्या ठिकाणी पण?
त्या ऊसात. थांबा बरोबर, मला एका दांडा बिंडा पाहू द्या.
चालला मोठा तू भूतापेक्षा मोठा ताकदवर.
भूताला एका फटक्यात मारून टाकून.
हा
अरे सांगितलं ना कशाला जाती पुढं?
चाल
आव बापा, ते अंगावर धावत आहे.
धावत
मी ना हा मी आईकडे तिकडे बसलो ना आपल्या शेड मध्ये अभ्यास करत, मग बसलो बसलो.
सांगत राहा एकमेका, लांब नका राहू दोघं. चला बरं पाहू
अहो बाबा इकडे आणा.
कुठं दिसू राहिलं. यो अरे बापरे, ये त्या पाहायला तो कस काय लक्ष गेलं रे?
किती खतरनाक आहे मम्मी. त्या पण अगं त्या पण कसं डुकू राहिलो.
हा ना हा ना हो. आता काय करायचं?
पाहू दे थांब, मला दिसू दे, मला दिसू दे, थांबा बाजूला वर कुठे?
दिसलं का?
दिसलं का तुम्हाला?
अरे बापरे खतरनाक आहे रे ते.
बापरे, लय खतरनाक आहे. दात बीत कसं त्याच्या ऑलरेड आहे.
थांब थांब थांब, काय करते पाहते.
हे बघ.
ये यो बाबो,
अरे बाबू,
ए, अरे आज काय करत ती? ए थांब रे, थांब, तू बोलू नको, थांब.
दगड आणत ते.
ए, ते दात बीत पाय त्याचे.
हा ना.
यो बाबा, ए मावल्या जवळ हो, इकडे या, जवळ या.
ओ बापरे.
ए, ए तुम्ही जाऊ द्या मर्द, ए बाजूला बरं का तेव्हा.
ओ बापू आलो.
बापा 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 बापा, लय डेंजर आहे रे.
दगड उचलतो ते, बापरे.
दगड नाही उचली, ते वाकत आहे खाली. तू का डोक्यात आहे का? तेव्हा तिने खेळत नाचत आहे वाटतं रे.
ए, ए, ए.
अरे नाचत आहे ते तेव्हा.
नाचत आहे ते देवा.
अरे नेमकं काय आहे ते?
हा?
तुम्ही चला.
हे गेलं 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 ते पण गेलं गेलं.
चला तुम्ही चला, निघा निघा पटकन पुढं चला.
चला चला चला, पटकन पटकन चला. अहो चला मम्मी.
तो आहे इकडे बघ. जातो चेक करतो. हे आलो. ए पळा रे पळा, ए पळा पटकन, पळा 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 पळा.